Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या आजूबाजूची कोणतीही व्यक्ती किंवा वस्तू शोधण्यास कशी सुरुवात करते हे पाहिले. तसेच मुलांना चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याबद्दल कसे समजवावे याबद्दलचा माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे जोडीने समन्वय साधणे. मातांचे दोन गट करा आणि त्यांना समोरासमोर उभे करा. मध्ये काही अंतर ठेवून दोन झिगझॅग रेषा बनवा. आता दोन्ही गट समोरासमोर उभे राहतील. संगीत सुरू झाल्यानंतर प्रत्येक माता त्यांच्या जोडीदाराचा हात धरतील आणि रेषेवरून तोल सांभाळत आणि हात न सोडता शेवटपर्यंत चालतील. जी जोडी दिलेल्या सूचनेचे पालन करेल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. तुम्हा सर्व मातांकडे माता व बालक संरक्षण कार्ड नक्की असेल. याला एम सी पी कार्ड असेही म्हणतात. चला जन्म ते तीन वर्षापर्यंतच्या मुलांसाठी हे कार्ड कसे वापरावे ते पाहूया. या कार्डमध्ये मुलांच्या संगोपनाविषयी माहिती दिलेली आहे, जी समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जसे मुलांच्या वर्तनामध्ये कोणती असामान्य लक्षणे दिसल्यास डॉक्टरांकडे जाणे आवश्यक आहे. तसेच मुलांच्या वयानुसार त्याला कोणता आहार द्यावा याचीही माहिती दिलेली आहे. जन्म ते तीन वर्षाचा मुलगा व मुलगी यांचे वयानुसार वजन किती असावे हे सांगण्यात आले आहे. वजनाच्या अनुसार मूल कुपोषित आहे का, मूल कुपोषित असेल तर कोणत्या पातळीवर आहे हे कसे समजून घ्यावे याची माहिती दिलेली आहे. वयानुसार मुलगा आणि मुलगी यांची उंची किती आहे, सरासरी उंची किती असावी हेही सांगण्यात आलेले आहे.
सोबतच बाळाचा जन्म झाल्यापासून कोणत्या लसी द्याव्यात तसेच त्या किती अंतराने दिल्या पाहिजेत याचीही माहिती सोप्या भाषेत समजावून सांगितलेली आहे. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल टप्प्याटप्प्याने बोलण्याची सुरुवात करते. या वयात मूल वेगवेगळ्या आवाजांची नक्कल करणे सुरू करते, जसे मामा, पापा, दादा इत्यादी. या वयात मूल आवाज काढून आपली प्रतिक्रिया देते, जसे आनंद आणि नाराजी व्यक्त करण्यासाठी वेगवेगळ्या आवाजांचा वापर करते. मुलाला घरातील कोणतीही वस्तू दाखवून मुलाला ती वस्तू कुठे ठेवली आहे असे विचारल्यावर मूल त्याचे योग्य उत्तर देईल. मुलाशी गप्पा मारताना त्याला कोण, काय आणि कुठे विचारल्यावर मूल त्याचे योग्य उत्तर देईल. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.